गुरुपौर्णिमा निमित्त श्री स्वामी समर्थ महाराज गोविंदनगर, शहापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे दिनांक एकवीस रविवार रोजी एक दिवसीय गुरुचरित्र पारायण सकाळी साडेतीन ते सात वाचन करण्यात आले. तसेच साडेसात ते बारा या वेळेत अनेक भाविकांनी गुरुचरित्र पारायण केले. तिन्ही टाईम महाआरती करण्यात आली. तर श्री स्वामी समर्थ महाराजांना बऱ्याच सेवेकरांनी गुरुस्थानी मानून गुरु केले आहे. बाराची महाआरती झाल्यावर महाप्रसादाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचे आयोजन श्री स्वामी समर्थ मंदिर संस्थानकडूनच करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
तीन वाजता
श्री स्वामी समर्थ संस्थानाच्या संस्थापक अध्यक्ष संतोष महाराज साबळे यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व भाविक भक्तांना सांगितले.
आषाढ शुक्ल पक्ष पौर्णिमा गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने साडेतीन वाजता गुरुचरित्र पारायण एक दिवसीय दोन शिफ्टमध्ये होत आहे.
तसेच भक्तांच्या पाठीशी गुरु कसे उभे राहतात, शिष्य आणि गुरु यामधील नाते सख्या बहीण भावाच्या नात्याच्या पलीकडे असते आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याप्रमाणे भाविक भक्तांच्या आणि सेवेकरांच्या पाठीशी सदैव श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असतो.
सकाळी साडेतीन ते सात पर्यंत आणि सात ते अकरा या कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण आणि बाराला महाआरती आणि बाराची आरती झाल्यावर महाप्रसादाचं आयोजन येथील छोट्या छोट्या देणगीतून मिळालेल्या भक्तांकडूनच आजचं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असंख्य भक्तजनांनी त्याचा लाभ घेतला आणि दर गुरुवारी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आणि आई अन्नपूर्णा मातेच्या कृपा आशीर्वादाने होते.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आणि आणि त्याला भक्तजनही सर्व भक्तजन या परिसरातील या पंचकोशीतील सर्व भक्तांनी त्यांचा लाभ सुद्धा घेतात. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.